Audio Jungle. Audio Jungle.
Dhule जिल्हा परिषदेच्या छप्पन गटांचे आरक्षण नुकतेच काढण्यात आले. या आरक्षणामुळे अनेक महिन्यांपासून फिल्डिंग लावून बसलेल्या अनेक मातब्बर नेत्यांचे मनसुबे उधळले गेले, तर काहींना प्रचंड आनंद झाला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीत हे आरक्षण काढण्यात आले. आरक्षण काढताना विविध पक्षाचे राजकीय नेते तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लहान मुलींच्या हस्ते चिठ्ठी काढून हे आरक्षण जाहीर करण्यात आले. या निवडणुकीत महिलांना पन्नास टक्के आरक्षण देण्याचे जाहीर झालेले होते. त्यानुसार छप्पन गटांमध्ये अठ्ठावीस गटांमध्ये महिला प्रतिनिधी म्हणून उमेदवारी करणार आहेत. त्यामुळे अनेक मातब्बर उमेदवारांचे मनसुबे उधळले गेले आहेत. काहींना प्रचंड आनंद झालेला आहे. यापुढे जिल्हा परिषदेच्या सभागृहात पन्नास टक्के महिलांची उपस्थिती दिसून येणार आहे.
किंबहुना महाराष्ट्रामध्ये प्रशासकाचा कार्यकाळ सुरू होता आणि जिल्हा परिषदेवर प्रशासक बसल्याच्या कारणाने लोकशाही पद्धतीने ज्या पद्धतीने काम झालं पाहिजे तर त्यामुळे ते लोकशाही पद्धतीने कामं हे मार्गी लागत नव्हते. सगळ्यांच्या मनामध्ये उत्सुकता होती. सर्व भावी जिल्हा परिषद सदस्य किंवा प्रत्येक जिल्हा परिषद गटातले जे नेतृत्व आहे त्या सगळ्यांच्या मनामध्ये कधी एकदा निवडणूक लागते, निवडणुकीचा कार्यक्रम आला, निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. तेरा तारीख आजची तारीख जी आहे ते जिल्हा परिषदेच्या गटगणांच्या आरक्षणाच्या साठी निश्चित केलेली तारीख आणि आजच्या या तारखेला आपल्या जिल्हाधिकारी महोदया, अपर जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी संदीप पाटील साहेब या सगळ्यांच्या नियंत्रणाखाली सर्व जिल्ह्यातील राजकीय पक्षांच्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये हा आरक्षणाचा ड्रॉ या ठिकाणी काढण्यात आला. तेवीस जागा या अनुसूचित जमातीसाठी आरक्षित करण्यात आल्या, तीन जागा या अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आल्या, पंधरा जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या आणि पंधरा जागा या सर्वसाधारणसाठी आरक्षित करण्यात आल्या. ज्या तेवीस जागा स अनुसूचित जमातीसाठी आहेत त्याच्यातल्या बारा जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. एस सी कॅटेगरीच्या ज्या तीन जागा आहेत त्याच्यातल्या दोन जागा या अनु या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी ज्या पंधरा जागा आहेत त्याच्यापैकी आठ जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि सर्वसाधारणमधून सहा जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. पन्नास टक्के आरक्षणाच्या निकषानुसार अठ्ठावीस जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि अठ्ठावीस जागा या सर्वसाधारण या ठिकाणी पुरुष त्या ठिकाणी उभे राहतात अशा आरक्षित करण्यात आल्या. एकूण छप्पन्न जागांचा हा ड्रॉ काढण्यात आला.
सर्व या ठिकाणी जे पदाधिकारी, सर्व राजकीय पक्षाचे, विशेष करून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सगळ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. भविष्यामध्ये धुळे जिल्हा परिषदेवर आणि चारही पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
घे बोंब घे.